Gadhvacha Lagna या चित्रपटाचं नाव जरी ऐकलं तरी आपल्याला आठवतो तो म्हणजे सावळा कुंभार, गंगी आणि सदाबाई. या चित्रपटातील प्रत्येक पात्र आणि त्यांचे डायलॉग्स आजही आपल्याला तोंडपाठ आहेत. पण या चित्रपटात विशेष भाव खाल्ला तो म्हणजे सदाबाई या पात्राने. म्हणजे आपल्याला ठाऊकच आहे की बुवाच्या आशीर्वादाने सद्याची सदाबाई होते. अभिनेते Sanjay Khapre यांनी ही भूमिका साकारली होती. फक्त वेशभूषेतूनच नाही तर आपल्या अभिनयातून, हावभावातून त्यांनी ही सदाबाई साकारली होती आणि आजही ती सगळ्यांच्या लक्षात आहे. त्यावेळी अभिनेते Sanjay Khapre यांच्या अभिनयातील करिअरची सुरुवात होती. करिअरच्या सुरुवातीला त्यांना इतकी वेगळी भूमिका मिळाली होती. या भूमिकेची तयारी आणि यासाठी त्यांची निवड कशी झाली याबद्दलच त्यांनी नुकतंच गोळाबेरीज या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. यामध्ये बोलताना ते म्हणाले की करिअरच्या सुरुवातीला आपल्याकडे चॉईस नसतो. मला अशाच डॅशिंग भूमिका पाहिजे किंवा चॉकलेट हिरोचीच भूमिका हवी आहे असं कलाकार म्हणून प्रत्येकाला वाटत असतं. पण आपल्याकडे बघण्याचा दिग्दर्शकांचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. मला जेव्हा दिग्दर्शक राजू पुलकर सरांनी सांगितलं की अर्धा सिनेमा बाईचं कॅरेक्टर करायचं आहे, तेव्हा माझा चेहरा पडण्यापेक्षा मला ते आव्हान वाटलं. काहीतरी नवीन करायची ती संधी होती आणि तेव्हा कामाचीही गरज होती. त्यामुळे जे पुढ्यात येईल ते काम वाजवणं, उत्तम करणं हेच आपल्या हातात असतं. ते करण्यासाठी मी पहिल्यापासून प्रयत्न केले. त्यातलंच एक Gadhvacha Lagna हा चित्रपट. तेव्हा चॉईस नव्हता आणि काम हवं होतं म्हणून मी तो केला. ते पुढे म्हणालेत की सरांना मी त्यावेळी विचारलं होतं की या भूमिकेसाठी मलाच का घेतलं, तर त्यांना वाटत होतं की मी बाई म्हणून बरा दिसेल. ते दिसणंही महत्त्वाचं आहेच. काही काही वेळा कॉमेडी वाटणं ठीक आहे, पण फारच विचित्र दिसतंय हे असं निदान माझ्या बाबतीत तरी कुणाची रिॲक्शन यायला नको ही मला काळजी होती. मला मंगलमावशी साडी नेसवायच्या. त्यांनी जयश्री गडकर, रंजना, पद्मा चव्हाण या दिग्गज अभिनेत्रींना साड्या नेसवल्या होत्या. त्या आपल्याला साडी नेसवणार आहेत हे माझ्यासाठी खूप अप्रूप होतं. रेडीमेड नाही तर त्यांनी पद्धतशीर मला नऊवारी साडी नेसवली होती असं Sanjay Khapre यांनी सांगितलं. पण हे सगळं करताना त्यांच्या सतत एक गोष्ट डोक्यात होती, ती म्हणजे ही व्यक्तिरेखा हास्यास्पद वाटू नये. कॉमेडी झाली तरी हरकत नाही, पण ती स्त्री म्हणून विचित्र वाटू नये, तिचा अपमान होऊ नये असं Sanjay Khapre म्हणाले. माझ्या कुटुंबाने हा सिनेमा पाहिला आणि त्यांना असहज वाटू नये यासाठी मी खूप विचारपूर्वक काम केलं होतं. ती साडी म्हणजे केवळ पोशाख नव्हता तर एक जबाबदारी होती जिची लाज राखणं गरजेचं होतं असं या मुलाखतीत त्यांनी गाढवाच्या लग्नामधील हा किस्सा सांगितला. हा सिनेमा त्यावेळी हिट तर झाला नव्हता, पण आजही हा प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. तुम्हाला हा सिनेमा आजही आवडतो का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.